राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरात काल 8 नोव्हेंबर रोजी सकाळी दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात होऊन या घटनेत आदित्य बर्डे हा 15 वर्षीय मुलगा मयत झाल्याची घटना समोर आली, तर दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शेखर किशोर माळी, वय 19 वर्षे, राहणार राहुरी खुर्द, तालुका राहुरी, हा तरुण 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजेदरम्यान त्याच्या मोटरसायकलवर राहुरीकडून बारागाव नांदूरकडे जात होता. त्यावेळी त्याच्या मोटरसायकलवर आदित्य बर्डे हा मागे बसलेला होता. बारागाव नांदूर हावरी ओढा येथे शेखर माळी यांच्या मोटरसायकलची तसेच समोरून येणारा सोमनाथ नामदेव शिंदे याच्या मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी हजर राहून अपघातात जखमी झालेल्या तीनही मुलांना रुग्णालयात हलविले. यावेळी आदित्य शशिकांत बर्डे, वय 15 वर्षे, राहणार बारागाव नांदूर हा मुलगा रुग्णालयात उपचार सुरू असताना मयत झाला. तसेच शेखर किशोर माळी व सोमनाथ नामदेव शिंदे हे दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी रुग्णवाहिका चालक बाळासाहेब वराळे यांनी मदतकार्य केले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अंबादास गीते यांनी घटनेचा पंचनामा केला, तर वैद्यकीय अधिकारी प्रवीण क्षीरसागर यांनी मयत आदित्य बर्डे याच्या मृतदेहाचे सर्व विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.